हे गणित पाहूयात आपण आता. सात लिटर तेलाने तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरता येतील? तर आपल्याला एक चार्ट माहीत पाहिजे. ते चार्ट या ठिकाणी मी लिहितो. पहा, किलोलीटर, हेक्टोलिटर, डेकॉलिटर, लिटर, डेसीलिटर, सेंटीलिटर आणि मिलीलिटर. लक्षात घ्या, सात लिटर तेल आणि तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरल्या जातील? इथं सात लिटर आहे आणि हे मिलीमध्ये आहे. मग सात लिटरचं मिलीमध्ये करून टाकायचं आणि डायरेक्ट भागाकार करायचा, उत्तर येतं आपलं. पहा, लिटर किती आहे? सात. मग सात लिटरचं मिलीलिटरमध्ये किती होणार? एक दोन तीन शून्य द्यायचे, म्हणजे सात हजार मिली, सात हजार मिली होणार. मग सात लिटरचं किती होणार? सात हजार मिली, सात हजार मिली. आणि त्याच्या किती तीनशे पन्नास मिली क्षमता असलेल्या किती बाटल्या होतील? तीनशे पन्नास न भागायचं, तीनशे पन्नास मिली. हा हा शून्य कटला, हा शून्य कटला. साता पाचा पस्तीस, सात एक सात, शून्य शून्य. पुन्हा पाच न शंभरला भागायचे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्यला शून्य. वीस बादल्या भर वीस बाटल्या भरण्या भरता येतील. वीस बाटल्या भरता येतील. संपलं उत्तर.